ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांनी नवविधा भक्ती यावरील जे अभंग लिहिलेले आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. चला तर मग
व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रथम भक्ती ही श्रवण, श्रवणे फळ पावे पूर्ण. सारासार भाव कळे, तन मन हे आकळे. धरी विषयी विरक्ती, घडे संतती संगती. सुख फार होय जीवा, श्रवण लाभे त्या सदैवा. सर्व अंगाचे ते कान, करुणी करावे श्रवण. श्रवणे फार सुखी झाले, वेदी पुराणी वर्णिले. लक्ष्मणाही प्रचिती, श्रवण मात्रे झाली प्राप्ती. कीर्तन भक्ती ही दुसरी, भजने तरल्या नरनारी. अहो प्रेमे रात्रंदिन, भावे करावे कीर्तन. भजने मनोमळ जाय, शुद्ध अंतकरण होय. प्रेमळाची या कीर्तनी, प्रेमी नाचे शूळपाणी. प्रेमळा ते धरी पोटी, महाराज तो धुर्जटी. लक्ष्मण म्हणे स्तवा, जन्म मृत्यू चुके गोवा. लक्ष्मण म्हणे स्तवा, जन्म मृत्यू चुके गोवा. तिसरी भक्ती ही स्मरण, स्मरणे होई समाधान. अक्षयी स्मरतो असावा, कदा विसर नसावा. शिवस्वरूपाचा स्मर, सर्व साधना माहेर. अळी भिंगोटीचे परी, भक्ता प्राप्त त्रिपुरारी. प्रेमी करा हो स्मरण, सखा होतो पंचानन. लक्ष्मण म्हणे तात, केला भक्ताने अंकित. लक्ष्मण म्हणे तात, केला भक्ताने अंकित. पादसेवन ही भक्ती, प्रेमे जाणावी ही संती. पायसेवावे अवीट, कदा न पडावी तूट. चरण प्रेमे ते सेवावे, तेथे अक्षयी वसावे. गुरुचरणाची गोडी, घ्यावी प्रेमे ती आवडी. आवडी चढती असावी, भेदबुद्धी ही नसावी. लक्ष्मण म्हणे मन, येणे होय ते उन्मन. लक्ष्मण म्हणे मन, येणे होय ते उन्मन. भक्ती पाचवी अर्चन, प्रेमी करावे पूजन. अर्चन आवडी करावे, भेदभावा ते ग्रासावे. मी करीतो हे अर्चन, हे तव न उरावे भान. शिवं भूत्वा शिवं यजतं ती, ऐसी वेदाची त्या उक्ती. येणे प्रमाणे अर्चन, होता होय समाधान. लक्ष्मण म्हणे शिव, भावापाशी महादेव. लक्ष्मण म्हणे शिव, भावापाशी महादेव.
केले वंदन खंडेना, तेची वंदन हो जाना. वंदन भक्तीची परिया, तुटी न पडावी पाया. भ्रमरपुष्पी त्या मकरंद, तेवी वंदनाचा स्वाद. अक्षय सुख तेची घ्यावे, विषय सुख विसरावे. शिवचरणाचा स्वाद, तेन होय ब्रह्मानंद. लक्ष्मण म्हणे बारे, वेगी कार्य हे साधारे. लक्ष्मण म्हणे बारे, वेगी कार्य हे साधारे. दास्य भक्ती ही सातवी, जिने चुके गाथा गोवी. मितुनुर्वी ती सेवा, अतिप्रिय सदाशिवा. आहो तन मन धन, अंतकरण पंच प्राण. सदा स्वरूपी रमावे, पाया वेगळे न व्हावे. भक्तिपाशी चारी मुक्ती, भक्तिप्रिय पशुपती. लक्ष्मण म्हणे बाप, दासाधीन विश्वरूप. लक्ष्मण म्हणे बाप, दासाधीन विश्वरूप. सख्य भक्ती ही आठवी, भक्तजना प्रभो आई. सखा निज प्रभू केला, जे का विटले विषयाला. राज्य ब्रह्मांडे वमन, शिवसखे मानिती प्राज्ञ. पळ मात्रा ही विसर, न पडे भक्त राजा शूर. शिवसखा तो कराहो, मिथ्यामय सर्व हे हो. लक्ष्मण म्हणे विजयी, शिवसखे ते अक्षयी. लक्ष्मण म्हणे विजयी, शिवसखे ते अक्षयी. आत्मनिवेदन भक्ती, सनकदिकांची संपत्ती. आठ भक्तीचा कळस, आत्मस्वरूपी हा वास. दीप कर्पुराचे परी, येथे नसे काही उरी. मेघबिंदू त्या सागरी, लवण जीवनाचे परी. वेदसिद्ध महाज्ञानी, झाली मिळणी या स्थानी. लक्ष्मण म्हणे वस्तू, मय असे हा एकांतू. लक्ष्मण म्हणे वस्तू, मय असे हा एकांतू. तर मंडळी, असे आपण हे नवविधा भक्तीतील शिवसंत लक्ष्मण महाराज यांचे अभंग श्रवण केलेले आहे. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.